सर्वांना नमस्कार. माझे नाव ईश्वरी गजानन जाधव. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोगाव क्रमांक 2, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मी इयत्ता 7वीची विद्यार्थिनी. मी आज Prabodhan यूट्यूब चॅनलतर्फे ऑनलाईन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. माझा विषय आहे 8 मार्च म्हणजेच जागतिक महिला दिवस. सर्वप्रथम मी नारी शक्तीला वंदन करते व मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व इथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, पंख आशेचे दे तिला, नाव लौकिक करेल. नाकात शोभणाऱ्या मोत्यापेक्षा शोभून दिसेल तिची लेखणी. तिच्या हाती पेन तरी दे जरा, होईल ती तुझी सावित्री. पण ज्योतिबा तर हो जरा, होईल तिची ती सावित्री. आज 8 मार्च. तुम्हाला माझा विषय समजताच प्रथम आठवली असेल ती स्त्री. तर स्त्री म्हणजे काय? जर बुद्धीने जर विचार केला तर कधीच न समजणार एक व्यक्तित्व, पण जर प्रेमाने विचार केला तर सरळ एक अस्तित्व आहे. 8 मार्च हा दिवस आपण महिला दिन म्हणून साजरा करतो, हे सर्वांनाच माहीत आहे. पण हा दिवस आपण महिला दिन म्हणून का साजरा करतो यामागचे कारण बहुतांश लोकांना माहीत नसेल. यामागचे कारण असे आहे की 8 मार्च 1908 रोजी अमेरिकेमधील कामगार महिलांनी आपल्या कामाचे तास कमी करण्यासाठी व आपल्या संरक्षणासाठी एक लढा दिला. हा लढा महिलांनी आपल्या न्याय हक्कासाठी दिलेला हा पहिला लढा होता. या लढ्याच्या स्मरणार्थ म्हणून 8 मार्च हा दिवस आपण महिला दिन म्हणून साजरा करतो. पण एकच दिवस असतो का हो महिलांचा? एकच दिवस असतो का तिच्या सन्मानाचा? एक दिवस करायचा तिचा मान आणि बाकीचे 364 दिवस करायचा तिचा अपमान. अशीच अवस्था आहे ना आज. मी काही दिवसांपूर्वी यूट्यूबला एक व्हिडिओ पाहिला होता. त्याच्यामध्ये एक मनुष्य म्हणत होता, पुरुषांनी प्रेमात धनुष्य तोडले, पुरुषांनी प्रेमात युद्ध लढले, पुरुषांनी पर्वते तोडली, पुरुषांनी सेतू बनवले, पुरुष शायर झाले, पागल बनले, पण स्त्रियांनी प्रेमात काय केलं? असा व्हिडिओ होता. त्यावर माझं एकच उत्तर असेल, स्त्रियांनी सीतेसारखी अग्निपरीक्षा दिली, उर्मिलेसारखी वाट पाहिली, द्रौपदीसारखा अपमान सहन केला, राधेसारखा विरोह सहन केला, पार्वतीसारखी तपश्चर्या केली, मीरासारखं विष पिलं आणि तुम्हाला जन्म दिला. आणखी काय करायचं राहिलं आहे महिलांचं? स्त्रीसुद्धा एक मनुष्य असते, तिला तिचे आयुष्य असते. तोडवली तर नागिन असते, डिवचली तर वाघीण असते, तान्ह्या बाळाची नीज असते. आणि बरं का मित्रांनो, तिच्याच गर्भात भविष्याचे बीज असते.
मी एकदा आईला विचारलं, आई, सर्व धार्मिक विधीला बायकोनंच डावीकडे का बसायचे असते? आईने उत्तर दिलं, उजवीकडच्या शून्याला किंमत यावी म्हणून. हजारो फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों बूंदे चाहिए एक सागर बनाने के लिए, पर एक स्त्री अकेले ही काफ़ी है घर को स्वर्ग बनाने के लिए, घर को स्वर्ग बनाने के लिए. मी अशाच काही कर्तृत्ववान महिलांची कार्य सांगते. राणी लक्ष्मीबाई यांनी 1857च्या इंग्रजांविरुद्ध लढा दिला. अहिल्याबाई होळकर या महिलांच्या न्याय हक्कासाठी प्रसिद्ध आहेत. मदर तेरेसा यांना मानवतेचे प्रतीक म्हणतात. इंदिरा गांधी या भारताच्या पहिल्या पंतप्रधान होत्या. किरण बेदी या भारताच्या पहिल्या महिला IPS होत्या. महिला सर्व क्षेत्रात पुढे आहेत. असे कोणतेही क्षेत्र नाही ज्यात महिला सहभागी नाहीत. बिजली चमकती है तो आकाश बदल देती है, आंधी उठती है तो दिन रात बदल देती है, और जब गरजती है नारी शक्ति तो इतिहास बदल देती है, इतिहास बदल देती है. आता मी अशाच काही इतिहास बदलणाऱ्या महिलांविषयी सांगते. माँ जिजाऊ नसत्या तर शिवरायांनी स्वराज्य निर्माण केले असते का? सांगा ना, स्वराज्य निर्माण झाले असते का? सावित्रीबाई फुले नसत्या तर मुली शिकल्या असत्या का? त्यांना योग्य तो मान सन्मान मिळाला असता का? आपला पती वारला म्हणून तिने सती जायचं, आपले केस कापायचे, या सर्व प्रथा बंद झाल्या असत्या का? या सर्वांचं उत्तर आहे नाही, नाही, नाही आणि फक्त नाहीच. एक स्त्री आपल्या कुटुंबासाठी काय करते याचे एक भावनात्मक उदाहरण सांगते. मुलगा म्हणतो, आई दिव्याची वात मोठी कर, मला वाचता येत नाही. वडील म्हणतात, अगं दिव्याची वात कमी कर, मला झोप येत नाही. आई रात्रभर दिव्याची वात कमी जास्त करत राहिली आणि दोघांच्या आयुष्यामध्ये वातीसारखी जळत राहिली. ती आई आणि फक्त एक स्त्रीच हे करू शकते. आपण सर्वांनी आजच्या महिला दिनी महिलांना काय करायला पाहिजे असे तुम्हाला वाटते? तर तुमचे उत्तर असेल त्यांना मान सन्मान द्यायचा. हेच असेल ना उत्तर? पण हे उत्तर नाही, तर त्यांना आयुष्यभर त्यांचा आदर करणे, सन्मान करणे हेच या महिला दिनाचा खरा अर्थ आहे. मी प्रतिज्ञा करते की मी प्रत्येक स्त्रीचा सन्मान करील, तिला मार्ग दाखवेल आणि प्रेरणा देईल आणि समर्थन करेल. मी स्त्रियांच्या बळकटपणाला, संघर्षाला आणि यशाला मान्यता देईल. मी भेदभाव, अन्याय व असमतेविरुद्ध आवाज उठवेन. मी असे वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न करेल जिथे प्रत्येक स्त्री सुरक्षित, सन्मानित आणि सक्षम राहील. मी स्त्रियांच्या स्वप्नांना प्रोत्साहन देईल, त्यांचे कर्तृत्व साजरे करेल आणि त्यांच्या प्रवासात त्यांच्याबरोबर उभी राहील. एकत्र येऊन आपण पुढे जाऊ, अडथळे पार करू आणि एक असे भविष्य घडवू ज्यात प्रत्येक स्त्री फुलवून येईल. महिला जागृती, महिला प्रगती, महिला शक्ती. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.